बातमी जतमधून. माडग्याळ अंकलगी परिसरातील म्हैसाळचे काम पूर्ण होताच पाणी सोडा, तुकाराम बाबा महाराज यांची प्रशासनाकडे मागणी. सध्या माडग्याळ ते अंकलगी दरम्यान म्हैसाळ योजनेच्या बंदिस्त पाईपलाईनचे काम गतीने सुरू आहे. या कामाची पाहणी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हभप तुकाराम बाबा महाराज यांनी केली.
आम्ही सध्या वसपेठ आणि अंक आसिंगच्या मध्ये आहे. ज्या पद्धतीनं मायताळ कॅनल वसपेठ तलाव, वसपेठ तलाव गुड्डापूर तलाव, गुड्डापूर तलाव वड्यापात्रांचं पाण्याचं कामाच्या अनुषंगाने आपण मागणी केली होती आणि त्याच पद्धतीने आज पाईप देखील ह्या ठिकाणी पडले. मला वाटतं एक दोन महिन्यामध्ये हे काम शंभर टक्के पूर्ण होईल. दुष्काळाची परिस्थिती बघितला, जून संपला, जुलै संपला, ऑगस्ट महिना संपलेला आहे आणि आता एकच महिना फक्त पावसाचा शिल्लक आहे. तेवढ्या वेळेमध्ये जर हे काम झालं तर समाधानकारक संख तलाव असेल, गुड्डापूर तलाव असेल किंवा वसपेठ तलाव असेल, ह्या पाईपच्या एवढ्या मोठ्या पाईपमधून जर पाणी जर आमच्या भागामध्ये झालं तर नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. आज समाधान वाटतंय की खरोखर त्या कामाची सुरुवात अंकली तलावामधून पाणीही जाणार आहे, वसपेठ तलावामध्ये समाधानकारक पाणी असणार आहे, गुड्डापूर तलावामध्ये पाणी असणार आहे. ह्या वड्यापात्रातून गोंधळेवाडी मार्गे, आसंगी गोंधळेवाडी मार्गे हे संखापर्यंत पाणी जाणार आहे आणि ह्याच्या पाईप देखील ह्या ठिकाणी विविध पातळीवर काम चालू आहे. मी प्रशासकांचं खूप खूप मनापासून आभारी आहे की ज्यांनी ज्या पद्धतीने शब्द दिला तर त्या पद्धतीने शब्द पाळला. अधिकारी वर्ग, पवार साहेब असतील, खरमाडे साहेब असतील, या सर्वांचं आणि त्यांच्या टोटल टीमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.